आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय किरणजी लहामटे साहेब त्यासोबत त्यासोबत आलेले सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर सामाजिक शैक्षणिक राजकीय क्षेत्रातील तसेच शेतकरी व्यापारी सगळे पत्रकार बंधू भगिनी पत्र पत्रकार बंधू आणि समोर बसलेल्या सर्व बंधू आणि माता भगिनींनी आज जनतिरंगा संवाद यात्रेच्या निमित्ताने आज अठ्ठावीसावा दिवस आज राजूर मध्ये या तिरंगा संवाद यात्रेची सांगता सभा आहे साहेबांनी पठोर भागातील आभाळेवाडी इथे सुरू केलेली जनसंवाद तिरंगा यात्रा आज प्रत्येक गावागावात वाड्यावस्त्यांवरती वास्त्यांवरती आमदार साहेब जाऊन लोकांचे जे काही विकास काम केलेली आहेत काही अडीअडचणी असतील त्या समजून घेतल्या संवाद यात्रा या या यात्रेच्या निमित्ताने विजेचा प्रश्न असेल शाळेच्या बसचा प्रश्न असेल तो आमदार साहेबांनी दिलेला शब्द कधीही खाली पडून न देता आमदार साहेब त्यात पूर्ण सातत्य आणून तो मार्गे लावण्याचा प्रयत्न करतात दोन हजार एकोणावीस ला तालुक्यामध्ये जो बदल घडवला त्याचे साक्षीदार आपण आजही आहोत आणि दोन हजार बावीस ला राजूरकरांनी जो बदल घडवला आणि सरपंच पदाची माल माझ्या गळ्यात घातली या सरपंच पदाची माळ दोन वर्ष पूर्ण होत नाही तोचपर्यंत आमदार साहेबांच्या माध्यमातून राजूरच्या विकासासाठी जवळ जवळ दहा लाख रुपयाचे विकास काम झालेले आहेत आणि पाच कोटी दहा कोटीचे काम झालेले आहेत आणि पाच कोटीचे काम ही मंजूर झालेले आहेत त्यामध्ये विशेषतः मराठी शाळा असेल जिल्हा परिषद मराठी शाळेसाठी साडे चार कोटी रुपयाचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून उपलब्ध झाला आणि ते काम अंतिम टप्प्यात आहे लवकरच आपण त्याचं उद्घाटन करणार आहोत त्याचबरोबर कायम त्रस्त असलेला राजूरगावचा मशानभूमीचा प्रश्न असेल त्याच्यामध्ये साहेबांनी जनसुविधा नागरी सुविधा माध्यमातून आपल्याला सात लाख रुपये मंजूर केलेले आहेत गावात अनेक सभा मंडप असतील आस, रस्ते असतील असे अनेक कोटीचे काम राजूर गावांमध्ये झालेले आहेत त्याचप्रमाणे साहेबांनी जो काही निधी दिला त्याच्यात जनसुविधे आणि नागरी सुविधांच्या निधीमधून मधून सतरा लाखाची सोलर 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 दिवे बसवलेले आहेत आणि मी जेव्हा दोन हजार अकराला ग्रामपंचायत सदस्य असताना नेहमीच एक प्रश्न मला सत्वत असायचा नेहमीच एक चर्चेचा विषय असायचा तो म्हणजे तो म्हणजे वसंतराव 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 नाईक तांडा विकास निधी तर साहेबांच्या आर्थिक प्रयत्नाने आपल्याला प्राप्त झालेला आहे प्रथम मध्ये पन्नास लाखाची कामं झाली आहे आणि आत्ता आताही पंच्याऐंशी लाखाची काम ही मंजूर झालेली आहे असा एकूण साडेतेर साडे तेरा कोटीचा निधी तांडा वस्तीला प्राप्त झालेला आहे हा सर्व विकास बघताना साहेबांनी जे जे विकास काम केलेले आहे त्याचं ते तर फक्त हे राजूर राजूरच झालं पण पूर्ण तालुक्यामध्ये साहेबांनी असे कोट्यांनी म्हणजे एकूण पंचवीसशे ते सव्वीसशे कोटी रुपयाचा निधी आपल्या तालुक्यासाठी उपलब्ध झालेला आहे आणि त्याच्याचमुळे साहेबांना लोकांनी कार्यसम्राट ही पदवी बहाल केलेली आहे आताच मागच्या अधिवेशनामध्ये साहेबांना म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये जे तालिकापद भूषवलं त्यामध्ये आपल्या तालुक्याचं नगर जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार कार्यसम्राट आमदार माननीय किरणजी लांबे विराजमान झाले हे आपल्या तालुक्यासाठी बहु बहुमोलाची गोष्ट आहे त्याचप्रमाणे आमच्या राजूरच्या ज्या विकासाचा काही प्रलंबित प्रश्न आहे तो म्हणजे सर साहेब मुख्यतः राजूरची राजूरचे जे बाजार बाजारपेठेचा प्रश्न आहे बाजारचा आज बाजारचा दिवस असताना सुद्धा बाजारच्या ज्या लोकांनी आम्हाला जेवढं मोठं सहकार्य केलं आणि कुठलंही आडेवेडे न घेता हा चौक रिकामा करून दिला त्याबद्दल मी सर्व व्यापाऱ्यांचे आणि बाजारकऱ्यांचे खूप खूप धन्यवाद मानते राजूरच्या विकासामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जो पिंपरखाण्याचा पूल आहे तो सतरा वर्ष प्रलंबित प्रलंबित होता आणि साहेबांच्या तो तीन पूर्ण वर्षात झाला आणि या पुलामुळे आमची राजूरची बाजारपेठ पुन्हा एकदा फुलली त्याबद्दलही सर मी राजूरच्या यापर्यंतच्या जनतेच्या वतीने पुन्हा तुमचे एक शतशे आभार मानते राजूरकरांचा राजूरकरांना कायमच विकासाची विकासासाठी निधी कधीही उपलब्ध होतो हे तर खरं मी माझं भाग्य समजते की मी सरपंच झाल्यापासून कमीत कमी हा पंधरा ते सोळा कोटी रुपयाचा निधी हा फक्त राजूरकरांसाठी आलेला आहे आणि यातून अनेक विकास कामे मार्गी लागलेली आहेत याही पुढे अनेक विकास कामे होत राहतील विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे पण यामध्ये या, या, या आपण सुद्धा राजूरकरांनी सगळ्यांनी साहेबांना दोन हजार ला त्यांच्या बरोबर राहायचं आहे आणि त्यांना सदैव आपल्या तुमच्या तुमच्या सर्वांच्या साथ, साथ पाठीशी भक्कम राहील या मी राजूरकरांच्या वतीने ग्वाही देते धन्यवाद यानंतर राजूर विकास आघाडीच्या वतीनं कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लामटा लामटे साहेबांचं या ठिकाणी उत्स्फूर्ताचं स्वागत